मित्रांनो, हा डॉगी फार क्यूट आहे आणि दुसरा जोडीदार ह्याचा ना तो भुंकतो, हा भुंकत नाहीये. डॉगी डॉगी, अरे कोणे बाबू डॉगी, अरे कोणे डॉगी. देवपूजा वगैरे मित्रांनो आपली झालेली आहे. सकाळी सकाळी संडे असलं तरी पण मी उठून माझी पूजा वगैरे आवरली. फार क्यूट डॉगी आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये. आपली मीराताई मार्केटला चाललेली आहे. सकाळ सकाळ म्हटलं मार्केटला जाऊन यावं. ऑनलाईन सामान आलं मित्रांनो, बाहेर बाजारला जायची गरजच नाही. बाजार आणायचा कंटाळा आला. ऑनलाईन सामान आणलं. सामानातनं मी आधी एक वस्तू काढली. हे पहा, हे आपल्याला कापायचं आहे. हे इंजेक्शनचं वगैरे आहे का काय रे शुभम? हे मला तर असं वाटतं बाबा, इंजेक्शन देऊ देऊन लोक मोठं करतात ना. असं आहे पहा हे. मित्रांनो या कलिंगड खायला या.
टायमिंग सांगा ना. 6 वाजता येणार का? 6 वाजता येणार, 6 वाजता. आता येऊ शकतात का 4 वाजेपर्यंत? ओके, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. येण्याच्या पहिले फक्त इन्फॉर्म करा.
ऑनलाईन पहा काय मागवले. फार मोठी वस्तू ऑनलाईन मागवली. एकदम आता ह्या दिवसामध्ये एकदम रत्नच लाल डायमंड. आम्ही आज काय मागवलो ऑनलाईन? रेड डायमंड आणि ते वरनं ब्लॅक आणि आतून रेड असं डायमंड आम्ही ऑनलाईन मागवलं. हे पहा, तुम्ही पाहू शकता.
छान आहे, गोड आहे, पानचट वगैरे असं काही लागत नाहीये. चल, बिया ह्याच्यामध्ये टाक आणि एखादीच बी असेल, मी सगळ्या बिया काढून ठेवलेल्या आहेत. कलिंगड कापायचं आणि डिशमध्ये काटणी खायला काय मजा नाही, असंच खायचं. आपला रानटी तडका. छान लागतंय मित्रांनो कलिंगड. जे खायचं ते टायपिंग करायचं आणि मागवतात. आपल्याला काय जावं लागतं 2 किलोमीटर. आपल्या इकडे पण आहे बरं का ऑनलाईन, पण आपण नाही काय मागवत. मुलं इकडून पाठवतात ना तिकडं काय वस्तू. घे का देऊ तुला असं कापून. या मित्रांनो, तुम्ही पण कलिंगड खायला, तुम्ही तर नेहमी खातच असाल. कोणाच्या तर तुमच्यापैकी कोणाच्या तर बागा असतील, कोणाचं काय असेल. खरे कलिंगड लहानपणचं मजा येते कसं असंच खायचं. हे आम्ही ना हे पण नव्हतं काढत, आम्ही असंच खायचो. <laughs> सगळं मजा पार इकडे इकडे भरायचं नाकापर्यंत. हे कोणतं डायमंड म्हणायचं? आतून काळं वरून पांढरं. आम्हाला ना लहानपणी असं म्हणजे मैत्रिणी सांगायचे की असं की अरे असं कोणचा गड आहे की राजे चढले नाही, छत्रपती शिवाजी महाराज चढले नाही. असू दे की तसं. असं कोणचा गड आहे की छत्रपती शिवाजी महाराज चढले नाही? सगळे गड शिवाजी महाराज चढले पण एकच गड चढला नाही. असं कोणचा गड? मग आम्ही पण पहिल्यांदा माहीत नव्हतं ना, फार तर्क वितर्क लावायचो. नंतर मग अरे कलिंगड असा जोक. आज काय केलेलं नाश्त्याला? पोहे, कांदा लसूण, पोहे भिजत टाकून कांदा लसूण टाकून पोहेचं ग्राइंडिंग करून चिल्ला चिल्ला त्याचं नाव होतं चिल्ला, नाश्त्याला केलेलं.
चिल्ला चिल्ला.
हे घेणार आहे.
सगळ्यांना कापून द्यायचं ना, आपण कधी खायचं? हा, आपणच खायचं. घेतील त्याचा चटका आपण.
मला बस झालं. दिवसभर खात राहायचं काय काय ग लागलं.
शनिवार रविवार करमत, उद्या करमत नाही उद्याच्या दिवस.
स्पायडर प्लांट आणायचा.
बेडरूमचा बंद पंखा बंद कर.
बंद आहे.
घे थोडंसं खा. गुड्डी कापू का? देऊ कापून? छान आहे है ना?
हो.
ऑनलाईनला काय खराब देणार नाही मागितलं.
नाही, लगेच जिरतं पोटात, थोड्या वेळात परत खायचं. तिकडे नाही भेट, तिकडे तर जवळ जायला लागत असेल.
तिकडे बाजार दिवशी कलिंगड.
पोपटी कलरची.
एक जणाच्या बाग होती कलिंगडची, ते बायका जात होत्या तोडायला. असतात कुठेतरी बागा असल्या, आपल्या इकडे पण असतात. आपल्या घरच्या बाहेर जाणंच नको, तेच लय चांगलं आहे. कोणाच्या आड्यात ना मध्यात, आपण आपल्या रानात, आपल्या ढेकळात. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा आणि जर तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर कमेंट करून सांगायला विसरू नका. असं कोणचं गड आहे की राजे चढले नाही आहे. दुसरा मुद्दा असा, आम्ही आणलं डायमंड, त्याचं तुम्ही नाव सांगायचं, ते वरनं ब्लॅक आणि आतनं रेड, आणि ते डायमंड असं खायचं असतं. मी Mira Tai तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा नव्याने रुजू होणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःच्या आणि इतरांची. बाय मित्रांनो.